HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
प्रभाग क्रमांक 11 बाळासाहेब ठाकरे नगर येथील प्रमुख रस्ता हा सुंदरा पॅलेस ते सिद्धिविनायक गणपती मंदिरपर्यंतचा हा जो रस्ता आहे हा या भागातला प्रमुख रस्ता आहे. याचबरोबर मोतीबाग नाक्याच्या येथील रस्त्याचे काम चालू आहे. खरंच या भागातील रहिवाशांना आमची विनंती असणार आहे की येणाऱ्या या पावसाळ्यात आम्ही टप्प्याटप्प्याने या रस्त्याचे काम करणार आहोत आणि तेव्हा आपण सर्वांनी सहकार्य करावे ही विनंती. बरोबर.
मध्ये आविष्कार भाऊ यांच्या अध्यक्षस्थानी जो रस्त्याचं काम झालेलं आहे, करणार आहेत, ते काम लवकरात लवकर करा. ते त्याच्यात जर त्रुटी असतील, नळ म्हणा, पाईप जे तुटले असतील तर ताबडतोब करावं आणि आम्ही त्याची जो विलंब होईल ते आम्ही सहन करू. काही तुम्हाला आम्ही काही बोलणार नाही की बुवा तुम्ही का करून नाही राहिले, परंतु लवकरात लवकर करा ही विनंती आहे.
2 महिन्यापासून विनोद भाऊंना विनंती करत होतो की वाईट 2-3 घटना झालेल्या आहेत, त्याच्यामुळे रोडाचं काम लवकरात लवकर सुरू करावं. त्यांनामुळे त्यांनी विनंतीला मान देऊन आज लवकरात लवकर हा कार्यक्रमाला सुरुवात केलेली आहे. आणि पहिला प्रश्न असा, आता पाणी पडणार आहे हे सगळ्यांना कळतं, परंतु सगळ्यांनी सहकार्य करावं.
थोडे बहुत अडी अडचण येतील, काही नळ तुटतील, आम्ही पण पूर्णपणे सहकार्य, कुठेही अडचण येणार नाही. आणि जो ठेकेदार आहे ते पण काही होत असं नाही, त्यांना सांगितल्यानंतर ते तेवढं काम करता. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रस्ता करताय ना, तर आम्ही फार समाधानी आहे, पण जेवढ्या लवकरात लवकर होईल तेवढ्या लवकरात लवकर आम्ही सर्व सहकार्य करू, पण लवकरात लवकर हा रस्ता व्हायला पाहिजे.
रस्ता झाला पाहिजे, सगळ्यांना समाधान आहे. हो, पावसाळ्यात हो, हा, सगळ्यांना सहकार्य करून आम्ही.
हे तर अतिशय सुंदर आहे आणि आम्ही तुम्हाला मदतही करू. काही अडी अडचणी असल्या तरी आम्ही तुम्हाला सहकार्य करण्याची आमची भावनाच आहे. जरी काही चिखल पाणी असलं तरी आम्ही कुठूनही जाऊ, पण तुम्हाला काही त्रास देणार नाही.
आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय शिक्षण मंत्री माननीय दादाजी भुसे साहेब यांच्या विशेष प्रयत्नाने व या प्रभागाचे नगरसेवक आदरणीय विनोद भाऊ वाघ, त्याचप्रमाणे आमचे पदाधिकारी सर्वांच्या विशेष प्रयत्नाने मागणीने आज प्रभाग क्रमांक 11 येथे आपलं रस्त्याचं इथून उद्घाटन होत आहे. मी कलेक्टरवासी पट्ट्यातील सर्व नागरिकांना एकच विनंती करतो की येणाऱ्या पावसाळ्याच्या सुरुवातीच्या अगोदरच कॉन्ट्रॅक्टर साहेब कुठे आहेत? पुढे या साहेब, पुढे या. गांगुर्डे साहेब पुढे या. आपल्या दोघांना एकच विनंती राहील की ज्याही वेळी आपण काम सुरू करणार ते काम भलेही 4-8 दिवस नंतर सुरू करा, पण ज्या दिवसापासून तुम्ही सुरुवात करणार ते काम संपोस्तोपर्यंत ते काम थांबलं नाही पाहिजे. ते काम होत असताना इथल्या ज्याही कोणाच्या पाईपलाईनी असतील किंवा बाकीच्या इतर गोष्टी अडचणी येणार आहे, कुठे स्लोप असेल व्यवस्थित लेवल घेऊन ते त्याची काळजी घ्या. त्याच्यानंतर हा प्रमुख रस्ता आहे सर्वात म्हणजे, हा याच्या क्वालिटीची जबाबदारी ही सर्व तुमच्या दोघांची असणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त आपली पण स्थानिक नागरिकांची असणार आहे. आपल्याला क्वालिटी काही चुकीचं आढळलं विनोद भाऊंशी किंवा आमच्याशी संपर्क करा, आपण त्यांच्याकडनं चांगल्या क्वालिटीचं काम करून घेऊ. मी या निमित्ताने विनोद भाऊंचे विशेष आभार व्यक्त करतो की त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने कलेक्टर पट्ट्यात लक्ष घातलं आहे आणि ज्याही कामांना विनोद भाऊ, मला आता ऐकू आलं की काही कामांना उशीर होतो, काही कामांना उशीर जाणीवपूर्वक केला जातो विरोधकांकडनं. काही ठिकाणी अंडरग्राऊंड ड्रेनेज मंजूर असतात, रस्ते मंजूर आहेत, पण काका ते जाणीवपूर्वक होऊ देत नाही आणि ते लेट केल्यामुळे या सर्व गोष्टी होत असतात.
विरोधकांना विकास नकोय.
विकास नको आहे, कारण की त्यांना एवढं 5 वर्षात त्यांच्याकडनं एक काम मंजूर इथे करून नाही घेण्यात आलंय आणि त्यांना येणाऱ्या काळात लोकांसमोर कोणत्या तोंडाने जायचं ते त्यांना नाक नाही, त्याच्यामुळे ते या गोष्टींना आपल्याला अडथळे आणतात. पण हरकत नाही, कलेक्टर पट्ट्यातील सर्व रहिवाशांना आमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे. त्यांनी ते नुकतंच आमदारकीच्या इलेक्शनला दाखवून दिलं आहे की भरभरून प्रेम त्यांनी आपल्यावर दिलं, त्याच्यामुळे आम्ही कलेक्टर वासियांना कुठल्याच प्रकाराचा त्रास होऊ देणार नाही याची आम्ही सर्वांच्या वतीने ग्वाही देतो.
मोरया! छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी.
प्रभाग क्रमांक 11 कलेक्टर पट्टा या भागातील हॉटेल सुंदरा पॅलेस ते इंद्रकूट नगर जवळपास 900 मीटर या रस्त्याची लांबी आहे. त्याचबरोबर 1 कोटी 25 लक्ष रुपये नगर विकास विभागाकडून आपले सर्वांचे मार्गदर्शक शालेय शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे साहेब यांच्या प्रयत्नातून निधी उपलब्ध झाला आणि आज खऱ्या अर्थाने या रस्त्याचं भूमिपूजन शिवसेनेच्या सर्व पदाधिकारी, माता भगिनी, त्याचबरोबर आपले युवा नेते आविष्कारजी भुसे यांच्या शुभ हस्ते हे भूमिपूजन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. मी प्रभाग क्रमांक 11 येथील सर्व रहिवाशांना शुभेच्छा देतो की हा जो प्रमुख रस्ता आहे हा पूर्ण कलेक्टर पट्टा भागाला जोडणारा हा एक प्रमुख रस्ता आहे आणि या भागामध्ये पिण्याची पाईपलाईन, भुयारी गटर हे सर्व कामं संपन्न झालेले आहेत आणि गेल्या 10-12 वर्षापूर्वी या ठिकाणी रस्ता बनलेला होता, त्यामुळे तो रस्ता देखील खराब झालेला होता आणि हे सर्व लक्षात घेता माननीय भुसे साहेबांनी या ठिकाणी 1.25 कोटी रुपयाचा निधी देऊन या रस्त्याच्या कामाला आज खऱ्या अर्थाने सुरुवात केलेली आहे. मी आजच्या प्रसंगी मोठ्या संख्येने या प्रभागातील जबाबदार व्यक्ती उपस्थित आहेत, माता भगिनी उपस्थित आहेत. आपल्याला सर्वांना माहीत आहे की येणारे दिवस हे पावसाळ्याचे आहेत आणि या पावसाळ्याच्या दिवसामध्ये रस्त्याचं काम ज्यावेळेस होणार आहे तर पाऊस हा निसर्गाचा तो नियम आहे, ते कोणाच्या हातात नाही, आज पडेल का उद्या पडेल. त्यामुळे मी अगोदरच या माझ्या प्रभागातील रहिवाशांची दिलगिरी व्यक्त करतो की जो काही त्रास तुम्हाला या ठिकाणी होणार आहे, या महिना 2 महिने हे काम चालेल, परंतु हे 2 महिने त्रास तुम्ही सहन करा अशी विनंती मी आपल्या सगळ्यांना या प्रसंगी करतो. हा 2 महिने जर तुम्ही त्रास सहन केला तर पुढचे 15-20 वर्ष तुम्हाला या रस्त्याचं कुठलीही अडचण येणार नाही, ही सुद्धा ग्वाही मी आपल्याला आविष्कार भाऊ यांच्या साक्षीने या ठिकाणी देऊ इच्छितो. आपण बघितलं असेल, आम्ही मागच्याच आठवड्यात सर्व पदाधिकाऱ्यांच्या शुभ हस्ते सटाणा नाका ते शिवरोड या रस्त्याचं देखील भूमिपूजन केलेलं आहे.
या रस्त्याचं भूमिपूजन आज संपन्न होत आहे. निसर्ग हॉटेलपासून तर गणपती मंदिरापर्यंत बापूजी नगर तो रस्ता पूर्ण झालेला आहे आणि जागोजागी या प्रभागात अनेक ठिकाणी रस्त्याचे काम सुरू आहे. विरोधकांनी एकच, त्यांच्याकडे कुठल्या प्रकारचं नियोजन नाही. साधं 5 वर्षात कोणी नारळही फोडलं नाही. आमच्याकडे एवढे कामं आहेत. भुसे साहेबांच्या माध्यमातून, महानगरपालिकेच्या माध्यमातून इथं अनेक कामं या ठिकाणी आम्ही संपन्न करत आहोत. आणि ज्या ज्या ठिकाणून रहिवाशांची मागणी येते की आम्हाला या ठिकाणी रस्ता पाहिजे, या ठिकाणी गटर पाहिजे, तत्काळ ती मागणी आम्ही पूर्ण करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो. की मालेगाव शहरातच सगळीकडे काम चालू आहे, त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 11 मध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामं या ठिकाणी संपन्न होत आहेत.
11च्या या कॉन्क्रीटीकरणाच्या प्रसंगी उपस्थित मी आदरणीय शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांचं मी खूप खूप आभार व्यक्त करतो की 1.25 ते 1.5 कोटीचं काम इथे कॉन्क्रीटीकरणाचं दिलं आणि मालेगाव शहरात प्रचंड प्रमाणात कॉन्क्रिटीकरण, भुयारी गटरीचे कामं चालू आहेत. त्याचबद्दल आता आदरणीय आविष्कार भुसे, रामभाऊ मिस्त्री, प्रमोद शुक्ला, विनोद वाघ, सर्व ताराचंद आप्पा पदाधिकाऱ्यांनी इथे या कार्यक्रमाला उद्घाटन प्रसंगी उपस्थित यांनी शोभा वाढवली. सर्व मतदात्यांचं आणि सर्व अधिकाऱ्यांचंही मी इथे आभार व्यक्त करतो.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.